शारदीय नवरात्र उत्सवाच्या पावन पर्वावर प्रभाग क्रमांक 8मध्ये सामाजिक कार्यकर्ते विनोददादा सौदे यांच्या पुढाकाराने एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत प्रभागातील महिला आणि पुरुष भक्तांसाठी मोफत देवदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेमध्ये नवदुर्गा देवतांच्या पवित्र स्थळांना भेट देण्यात आली, ज्यामध्ये श्री उजळाई देवी, श्री महालक्ष्मी देवी, श्री पद्मावती देवी, श्री फिरंगाई देवी, कांतायनी देवी, कमलजा देवी, श्री महाकाली देवी, श्री अनुकामिनिका देवी, श्री त्र्यंबोली देवी, श्री ज्योतिबा यांचा समावेश होता. यात्रेचा लाभ शेकडो भक्तांनी घेतला आणि यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. भक्तिभावाने युक्त हा उपक्रम नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद घेऊन आला. विशेष म्हणजे या उपक्रमात महिलांसह पुरुष भक्तांचाही मोठा सहभाग होता. माध्यमांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते विनोददादा सौदे यांनी सांगितले की या यात्रेमुळे नागरिकांना एकत्र येऊन नवरात्रीच्या पवित्र वातावरणाचा अनुभव घेता आला. भक्तांच्या समाधानामुळे आम्हाला आणखी सामाजिक उपक्रम राबवण्याची प्रेरणा मिळाली आहे. भविष्यात असेच विधायक कार्य अधिक जोमाने करण्यात येईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुस्थितीत पार पडला असून नागरिकांकडून या उपक्रमाचे जोरदार स्वागत करण्यात आले.
नमस्कार, माझे नाव विनोद रावसाहेब सौदे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 8मधील नागरिकांना नवदुर्गाचे दर्शन घडवून आणले. दर्शन घडवून आणल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. या केलेल्या कामाबद्दल अजून मोठ्या उत्साहात सामाजिक काम करण्यासाठी प्रेरणा मिळत आहे. सर्व भक्तांचे मनापासून आभार.
वार्ड नंबर 8 येथून घटस्थापनेच्या नवरात्री उत्सवामध्ये आमच्या 8 नंबर भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे कुपवाडचे खंदे कार्यकर्ते विनायक दादा सौदे यांच्या नेतृत्वाखाली वार्ड नंबर 8 मधून 500 महिला कोल्हापूर येथे नवदुर्गाच्या दर्शनाला.